मंडळाच्या वतीनं आजचा एक दिवस अनाथांसाठी हा जो उपक्रम आपण गेली चार पाच वर्ष राबवतोय, या उपक्रमाच्या अंतर्गत एक महत्त्वाची गोष्ट अशी असते की ज्या ज्या ठिकाणी गरजवंत लोक असतील की त्यांची परिस्थिती हलाखीची असते किंवा अनाथ मुलांच्या आश्रमांमध्ये आपण गेलेलो आहोत, अनाथ नागरिक आहेत, वयस्कर नागरिक आहेत, त्यांना देखील आपण मदत केलेली आहे. तर ही जी मदत आहे आपल्या मंडळाच्या वतीनं आपण वर्गणी वगैरे काढून करतोच, त्याबद्दल वादच नाही, परंतु त्यामागे एक फार मोठा विचार आणि संस्कार हे आपल्या मंडळामध्ये रुजलाय, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण असं की भोसले साहेब की आमच्या मंडळामध्ये दोन पिढ्यांचा ट्रान्झॅक्शन मधली असलेली पिढी आहे, म्हणजे तुम्ही आम्ही जिथे चाळीस पन्नास इथले आलेलो आहोत, ते आपण ही मागची परिस्थिती पाहिलेली आहे. जेव्हा तंत्रज्ञान नव्हतं त्या काळात आपल्या गावामध्ये लाईट नव्हत्या, तेव्हापासून आतापर्यंत सोलारवरच्या लाईट असतील आणि मोबाईलच्या बटनावर आपण शेक हजारो किलोमीटरवर लांब बोलू शकतो. हे तंत्रज्ञान आपण हे दोन्ही परिस्थिती पाहिल्या. परंतु आजकालची जी मुलं आहेत ती जन्मल्यानंतर आठवड्याभरामध्ये त्यांना मोबाईल कळतो, तर मोबाईलचा लाईट सोय करतो. दोन वर्षाची मुलं युट्यूबच्या चॅनलवर खेळत असतात, पण त्यांना देखील या परिस्थितीत जाणीव झाली पाहिजे. त्यांच्यामध्ये देखील ही समाजशीलता, या सामाजिक भिमुखपणा जो आमच्या मंडळामध्ये आहे तो त्यांना जाणवला पाहिजे. यासाठी आम्ही वारंवार दोन दोन पिढ्या, तीन तीन, आज तीन पिढ्या इथे एकत्र आहेत या कार्यक्रमासाठी, की हा संस्कार, हा विचार मदतीचा हा वाढीस लागावा, हा त्यामागचा आमचा विशेष हेतू असतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी भोसले साहेबांच्या माध्यमातून आपण या मेटपिलावरे या दुर्गम भागातील या गावामध्ये पोहोचलो. इथे जी काही परिस्थिती आहे, इथे जी लोक संघर्ष करतात किंवा ती जाणीव आमच्या मंडळाला होते, आमच्या सर्व लोकांना होते, हे आम्ही त्यासाठी आम्ही भाग्यवान समजतो की तो विचार आमच्या मंडळामध्ये रुजतोय आणि तोच आम्ही पुढच्या पिढीला देऊ इच्छितो. आणि त्यासाठी आम्ही सर्व लोक या ठिकाणी दरवर्षी अशा कार्यक्रमांना उपस्थित असतो, हजर असतो आणि तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आम्हाला योग्य वेळी मार्गदर्शन करत असतात. आमचे मंडळ प्रतिनिधी भरत शिर्के यांच्या आणि तुमच्या संवादातून आजचा कार्यक्रम व्यवस्थित मार्गी लागतोय. तुमचे भोसले साहेबांचे आभार. आणि त्याचप्रमाणे आमच्या मंडळाच्या आमच्या महिला भगिनी आहेत, कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, बालबच्चे कंपनी आहेत की त्यांनी देखील अतिशय आनंदाने या ठिकाणी हजेरी लावली. मी त्यांच्या देखील मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
पगार ते आपण घेतलंय ना.